कल्पना करा की तुम्ही एका नामांकित जवाहिरी बाजारामध्ये उभे आहात. तुमच्या हातामध्ये एक मौल्यवान असा हिरा आहे. अचानक कोणीतरी ओरडलं की हा हिरा खोटा आहे, या बाजारात विकला जाणारा सगळा माल देखील खोटा आहे. हे ऐकून काय होईल तर बाजारातले सगळे लोक घाबरून जातील. आपल्याकडे ज्या ज्या गोष्टी आहेत, जे हिरे आहेत, जे दागिने आहेत ते स्वस्तात विकायला सुरुवात करतील. तुम्ही देखील घाबराल आणि तो हिरा जो आहे तो कवडीमोल भावामध्ये तुम्ही विकून टाक. पण नंतर लक्षात येतं की तो हिरा खरा होता आणि त्याची किंमत जी होती ती लाखो रुपये होती. असंच काहीसं शेअर मार्केटमध्ये सुद्धा होतं जेव्हा panic selling होत असतं. आज आपण मार्केटमधल्या या panic selling मागचं रहस्य नक्की काय आहे ते जाणून घेणार आहोत. panic selling म्हणजे काय, त्यामागची सायकॉलॉजी काय आहे, त्यामुळे काय नुकसान होतं, स्मार्ट इन्व्हेस्टर्स जे असतात ते पॅनिक सेलिंगमधून सुद्धा कसा प्रॉफिट कमावतात हे सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत. पण त्या अगोदर Paisapaniला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा, नाहीतर अशी कामाची माहिती जी आहे ती तुम्ही मिस करत राहाल. सगळ्यात आधी panic selling म्हणजे काय, ही नवीन गोष्ट आहे का? तर नाही. जेव्हा इन्व्हेस्टर्स किंवा Traders घाबरतात, भावनेच्या आहारी जातात आणि आपले शेअर्स जे आहेत ते कमी किमतीमध्ये विकतात, अशा परिस्थितीला आपण panic selling असं म्हणतो. जेव्हा शेअर मार्केटमध्ये अचानक मोठी घसरण होती, लोकांना असं वाटतं की आता सगळं संपलंय किंवा मार्केट आता क्रॅश होणार आहे, या भीतीमुळं ते काय करतात तर आपल्याकडचे जे काही शेअर्स आहेत ते कवडीमोल भावामध्ये विकून टाकतात. panic selling मागचं कारण म्हणजे मार्केटमध्ये ज्या निगेटिव्ह न्यूज असतात, फायनान्शियल क्रायसिस येतात किंवा मोठ्या अशा फायनान्शियल घडामोडी घडतात ज्यामुळे शेअर मार्केटवर थेट इम्पॅक्ट होतो, त्यामुळे panic selling होत असतं. समजा तुमच्याकडे एखाद्या कंपनीचे शेअर्स आहेत आणि अचानक त्या कंपनीबद्दल काहीतरी वाईट बातमी येते, कदाचित त्यांचा जो CEO असतो त्याने राजीनामा दिलेला असेल किंवा कंपनीवर काहीतरी कायदेशीर कारवाई झालेली असेल, GSTची रेड पडलेली असेल, यामुळं काय होतं तर किमती घसरायला लागतात आणि तुम्ही घाबरून ते शेअर्स जे आहेत ते कमी किमतीमध्ये विकता. तुम्ही तेव्हा panic selling करत असता. आता panic selling समजून घेण्यासाठी आपण दोन प्रकारची उदाहरणं पाहणार आहोत. एक आहे स्टॉक्सचं आणि दुसरं जे आहे ते ट्रेडिंगचं. 2020मध्ये कोविड-19ची साथ आली तेव्हा जागतिक Share Market बऱ्यापैकी क्रॅश झाले होते. भारतामध्ये NSE, BSE Sensex 30 ते 40% खाली होते. अनेक इन्व्हेस्टर्स घाबरले, आपले शेअर्स त्यांनी विकून टाकले. त्यावेळेस रिलायन्स इंडस्ट्रीजचे शेअर्स मार्च 2020मध्ये अगदी 900 रुपयांपेक्षा खाली आले होते. मात्र जे इन्व्हेस्टर्स शांत राहिले, त्यांनी panic selling केलं नाही, त्यांना पुढच्या काही महिन्यामध्ये रिलायन्सचे शेअर्स 2000 रुपयांवर गेलेले दिसले. त्यांनी जबरदस्त प्रॉफिट कमवला. मात्र ज्यांनी panic selling केलेलं होतं त्यांचं यामध्ये मोठं नुकसान झालं. ट्रेडिंग करताना काय होतं तर तेव्हा देखील बरेच लोक panic selling करतात. तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करतायत, सकाळी तुम्ही HDFC बँकेचे शेअर्स अगदी आपण म्हणूयात की 1500 रुपयांना खरेदी केली, दुपारी अचानक मार्केटमध्ये काहीतरी न्यूज आली, घसरण झाली, RBIने कदाचित व्याजदर वाढवले वगैरे असतील, अशी काहीतरी निगेटिव्ह न्यूज आली, त्यामुळे HDFCचा शेअर जो आहे तो 1450 रुपयांना रुपयांपर्यंत खाली आला. आता तुम्हाला वाटतंय की हा शेअर अजून खाली जाईल आणि तुम्ही घाबरून तो 1450ला विकून टाकला. मात्र मार्केट बंद होईपर्यंत पुन्हा तोच शेअर जो आहे तो 1520 रुपयांपर्यंत गेला. या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की पॅनिक सेलिंगमुळे आपण किती नुकसान करून घेऊ शकतो. पॅनिक सेलिंगच्या मागे सायकोलॉजी आहे, त्याचा खूप मोठा रोल आहे, तो आपण आता समजून घेऊयात. जेव्हा मार्केटमध्ये घसरण होते तेव्हा काय होतं, तर इन्व्हेस्टर्सच्या मनात काय चाललेलं आहे ते आपण आता पाहणार आहोत. शेअर मार्केटमध्ये दोन मुख्य भावना काम करत असतात, एक असते भीती, दुसरा असतो लोभ. panic selling काय होतं, तर ते भीतीमुळं होत असतं. जेव्हा जेव्हा मार्केट खाली जातं तेव्हा तेव्हा काय होतं की इन्व्हेस्टर्सला असं वाटतं की आता आपण जे काही सगळे पैसे गुंतवलेले आहेत ते सगळे बुडून जातील, आपल्याला तोटा होईल. ही भीती त्यांना शेअर्स विकायला भाग पाडते. मार्केटमध्ये जेव्हा सगळे लोक शेअर्स विकायला लागतात तेव्हा इतर इन्व्हेस्टर जे आहेत ते सुद्धा त्यांचं अनुकरण करतात, ज्याला हर्ड मेंटॅलिटी असं म्हटलं जातं. तुम्हाला वाटतं की सगळे विकतायत मग मी तरी कशाला थांबू, आपणही शेअर्स विकून टाकूयात, आणि तुम्ही ते शेअर्स विकता. सायकोलॉजीनुसार लोकांना प्रॉफिटपेक्षा नुकसान जे आहे त्याचा परिणाम जास्त जाणवतो. मार्केटमधनं 10,000 रुपये कमवल्यावर कदाचित तुम्हाला जेवढा आनंद होईल त्यापेक्षा दुप्पट दुःख तुम्हाला 10,000 रुपयांचं नुकसान झाल्यावर होत असतं. यामुळं लोक panic selling करतात. त्याचबरोबर आजकाल काय होतंय की बातम्या येत असतात सातत्यानं, सोशल मीडियामध्ये अपडेट येत असतात, टीव्हीवर डिबेट चालू असतात, मार्केटबद्दल सातत्यानं तुम्हाला काही ना काही अपडेट येत असतात. कधी मार्केट क्रॅश होणार, कधी रिसेशन येणार, अशा बातम्यांमुळं इन्व्हेस्टर जे आहेत, सामान्य गुंतवणूकदार, ते घाबरतात. त्यामुळं काय होतं की ते घाबरून चुकीचा निर्णय घेतात आणि पॅनिक सेलिंगला बळी पडतात. आता panic selling केल्यानंतर इन्व्हेस्टरला पश्चाताप होतो का, तर निश्चित होतो. त्यांना असं वाटतं की मी का शेअर्स विकले, थोडं अजून थांबला असतो तर शेअर्स आणखी वाढले असते, असा विचार सातत्याने त्यांच्या मनामध्ये येत असतो. त्यामुळे मानसिक तणाव वाढतो. जेव्हा जेव्हा सगळे इन्व्हेस्टर्स panic selling करतात तेव्हा काय होतं की मार्केट आणखी खाली जातं, कारण सेलिंग होत असतं. यामुळं इतर इन्व्हेस्टर्स अजून घाबरतात, एक फिअरचं सायकल तयार होतं आणि तुम्ही चांगल्या कंपन्यांचे शेअर्स जर पॅनिकमुळे विकले तर तुम्ही लॉंग टर्ममध्ये जी तुमची प्रॉफिटची संधी आहे ती सातत्यानं तुम्ही गमावत असता. 2008च्या रिसेशनमध्ये ज्यांनी इन्फोसिसचे शेअर्स विकले होते त्यांना पुढच्या 10 वर्षामध्ये त्याच शेअर्सची किंमत 10 पटीने वाढलेली दिसली. त्यामुळे अनेक इन्व्हेस्टर्सला त्याचा पश्चाताप झालेला होता. panic selling जे आहे ते जर टाळलं तर आपण काय करू शकतो आणि ते टाळावं कसं हे आता पाहूयात. सर्वात आधी मार्केट जर खाली गेलं की भीती वाटणं हे स्वाभाविक आहे, मात्र भावनांना आपण थोडा आवर घातला पाहिजे, थोडंसं लॉजिकली विचार केला पाहिजे. तसंच तुम्ही ज्या कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली ती कंपनी मजबूत आहे का याचा विचार केला पाहिजे. कंपनीचं इन्कम काय आहे, त्यांचा मार्केट शेअर किती आहे, भविष्यामध्ये किती चांगली वाढ त्या कंपनीसाठी होऊ शकते, या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला पॉझिटिव्ह मिळत असतील तर panic selling करू नका.
शेअर खरेदी करताना नेहमी स्टॉप लॉस सेट करा, जेणेकरून तुमचं नुकसान मर्यादित राहील. मात्र स्टॉप लॉस जो आहे तो अतिशय खूप टाईट सुद्धा ठेवू नका. जर मार्केटमध्ये अगदी छोटीशी घसरण झाली आणि तुम्ही स्टॉप लॉस हिट झाला तर मग शेअर्स विकले जातील असं व्हायला नको. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे पैसे एकाच शेअरमध्ये किंवा एकाच सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करू नका. नेहमी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट डायव्हर्सिफाय करा. जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर तात्पुरती जी घसरण होतीये त्याला घाबरू नका. चांगल्या कंपन्यांचे शेअर जे असतात ते कालांतराने पुन्हा वर येतात हे कायम लक्षात ठेवा. टीव्ही, सोशल मीडिया किंवा व्हॉट्सॲपवर येणाऱ्या ज्या काही अफवा आहेत, ज्या काही काही खोट्या अपडेट्स असतात त्या एकदा खातरजमा करून घ्या, त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासार्ह स्रोत जे आहेत सेबी, BSE या साईटचे अपडेट तुम्ही तपासत राहिलं पाहिजे. जर तुम्हाला मार्केट समजत नसेल तर प्रोफेशनल ॲडव्हायझरची तुम्ही मदत घेतली पाहिजे, ते तुम्हाला योग्य सल्ला देतील, त्यासाठी थोडीफार फी आकारतील. panic selling नंतरच्या काय संधी असतात ते आपण बघूयात. मार्केट खाली गेलं तरी त्यातून काही चांगल्या संधी निर्माण होत असतात. हे कसं? तर पॅनिक सेलिंगमध्ये काय होतं की चांगल्या कंपन्यांचे शेअर्स अतिशय कमी किमतीमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. 2008च्या रिसेशनमध्ये TCSचे शेअर्स 200 रुपयांवर आले होते आणि आज हाच स्टॉक जो आहे तो जवळपास 3450-3500 रुपयांच्या आसपास आहे. तेव्हा ज्या इन्व्हेस्टर्सने TCSचे शेअर्स खरेदी केले होते त्यांनी किती मोठा प्रॉफिट कमावला असेल हे तुम्हाला लक्षात येईल. म्हणून शेअर मार्केटमध्ये जी घसरण होते त्याकडे संधी म्हणून पाहिलं पाहिजे. तुम्हाला जर आणखी चांगले रिटर्न्स पाहिजे असतील तर पॅनिक सेलिंगच्या वेळी थोडा पॉज घ्या. मे बी तुम्ही सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सुरू करू शकता, SIP सुरू करू शकता. जेव्हा मार्केट खाली असतं तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात, मार्केट वर गेल्यानंतर तुमचा प्रॉफिट वाढत असतो. तसंच काही सेक्टर्स जे असतात ते panic selling नंतर लवकर रिकव्हरी देत असतात, जसं की FMCG sector असेल किंवा फार्मा सेक्टर असेल, अशा सेक्टरमधले शेअर्स खरेदी करणं कायम तुम्हाला फायदेशीर ठरतं. पॅनिक सेलिंगच्या वेळी डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करा, जसं की HUL असेल किंवा ITC असेल. भविष्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळण्याची शक्यता त्यामुळे वाढत असते. जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल किंवा शॉर्ट टर्म ट्रेडर असाल तर पॅनिक सेलिंगच्या वेळी व्होलॅटिलिटी जी असते ती वाढत असते, त्यामुळं ट्रेडिंगच्या संधी निर्माण होत असतात. जर मार्केट 5% खाली गेलं आणि तुम्हाला असं वाटलं की HDFC बँकेचा शेअर जो आहे तो त्या दिवशी रिकवर होईल तर तुम्ही कमी किमतीमध्ये तो खरेदी करू शकता, जास्त किमतीमध्ये विकू शकता. मात्र ट्रेडिंग करताना टेक्निकल अनालिसिस म्हणजे तुम्ही RSI पाहिला पाहिजे, मुव्हिंग ॲव्हरेजेस पाहिले पाहिजे, स्टॉप लॉस तुम्ही अतिशय स्ट्रिक्टली तिथे फॉलो करणं गरजेचं असतं. या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता panic selling का होतं? तर भारतीय शेअर मार्केटमध्ये अनेकदा आपण पाहिलं की panic selling जे आहे ते जागतिक काही घटनांमुळे होतं, कधी कधी स्थानिक घटनांमुळे होतं. 2008मध्ये जेव्हा लेमन ब्रदर्स दिवाळखोर झाले होते तेव्हा BSE Sensex 20,000वरनं 8,000 रुपयापर्यंत खाली आला होता. अनेक इन्व्हेस्टर्सने घाबरून शेअर्स विकले होते, त्यांनी होल्ड केला, त्यांना 2010 नंतर मोठा प्रॉफिट झाला. 2016मध्ये जेव्हा सरकारने 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद केल्या होत्या तेव्हा मार्केटमध्ये थोडंसं एक कन्फ्युजन झालं होतं, अनिश्चितता निर्माण झाली होती. त्यावेळी बँकिंग आणि रिअल इस्टेट सेक्टरचे शेअर्स खाली आले होते. काही महिन्यातच ते रिकवर झाले. 2020मध्ये कोविडच्या काळामध्ये मार्केट 40% खाली गेलं. 21मध्ये मात्र सेन्सेक्सने 60,000 टप्पा गाठला होता. ज्यांनी panic selling टाळलं त्यांनी यावेळेस प्रचंड रिटर्न्स कमावले. त्यामुळे अशा संकटांना तुम्ही घाबरू नका. भारतीय शेअर मार्केटमध्ये panic selling जे आहे ते जास्त प्रमाणावर कधी कधी होताना दिसतं. इथे रिटेल इन्व्हेस्टर्सचं प्रमाण इथं जास्त असल्यामुळे ते होत असतं आणि हे रिटेल इन्व्हेस्टर्स जे आहेत ते सातत्यानं भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेत असतात, म्हणून हे होतं. पण भारतीय अर्थव्यवस्था मजबूत आहे, लॉंग टर्म विचार करणाऱ्या इन्व्हेस्टर्सला त्याचा नेहमीच फायदा होतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. panic selling टाळण्यासाठी तुम्ही काही टेक्निकल अनालिसिसच्या किंवा फंडामेंटल अनालिसिसच्या टूल्सचा वापर करू शकता, ज्यामुळे तुम्हाला असं लक्षात येईल की सेलिंग करायचं आहे की नाही. अशा वेळी टेक्निकल अनालिसिसचा विचार करा. मुव्हिंग ॲव्हरेजेस जे आहे ते किती आहे ते पहा. 50 day moving average, 200 day moving average ह्याचं तुम्ही अभ्यास करून मार्केटचा ट्रेंड समजून घेऊ शकतात. शेअर्सच्या या लेवलच्या खाली आला तर सावध राहा. RSI जो आहे, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स म्हणतात, तो बघा. तो जर 30च्या खाली असेल तर शेअर हा ओव्हरसोल्ड असतो, असं एक साधारण ठोकताळा असतो, त्यात रिकव्हरीची शक्यता असते. RSI जर 70च्या वर गेला असेल तर शेअर ओव्हरबॉट आहे, हा एक ठोकताळा असतो. त्यामुळे शेअर्सच्या सपोर्ट लेवल चेक करा. जर शेअर सपोर्ट लेवल असेल तर ही शेअर खरेदीची कदाचित संधी असू शकते. सपोर्ट तुटला तर मात्र तो शेअर अजून खाली जाऊ शकतो. फंडामेंटल अनालिसिसबद्दल बोलायचं झालं तर मार्केट खाली जात असताना तुम्ही ज्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करताय त्या कंपनीचा प्राइस टू अर्निंग रेशो काय आहे तो चेक करा. जर तो इंडस्ट्री ॲव्हरेजपेक्षा कमी असेल तर शेअर अंडर व्हॅल्यूड असू शकतो. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो किती आहे ते बघा. कंपनीवर कर्ज साधारणपणे जास्त नसावं, कारण कर्ज जास्त असलेल्या कंपन्यांचं पॅनिक सेलिंगमध्ये जास्त नुकसान होऊ शकतं. असं होतंच असं नाही, पण होऊ शकतं. कंपनीची अर्निंग ग्रोथ तुम्ही तपासा. कंपनीचं इन्कम आणि प्रॉफिट मार्जिन जे आहे ते वाढत आहे का, ॲटलिस्ट मेंटेन आहे का, अशा वेगवेगळ्या टूल्सचा तुम्ही वापर केला पाहिजे. panic selling त्यामुळे तुम्ही टाळू शकता. panic selling जेव्हा होत असतं तेव्हा काही खास टिप्स तुम्ही लक्षात ठेवा की जसं की मजबूत फंडामेंटल्स असलेल्या कंपन्यांमध्ये कायम इन्व्हेस्टमेंट करा. जसं की रिलायन्स असेल किंवा HDFC bank असेल, TCS असेल, ITC असेल, अशा कंपन्या पॅनिक सेलिंगमधनं लवकर रिकवर होत असतात. तुमच्या पोर्टफोलिओच्या 10 ते 20% जो काही पोर्टफोलिओ असेल तो कॅशमध्ये ठेवा, कारण पॅनिक सेलिंगच्या वेळी हीच कॅश जी आहे ती तुम्हाला कमी किमतीमध्ये शेअर्स खरेदी करण्याची संधी देईल. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या बातम्या वाचता त्या सगळ्या खऱ्या नसतात, कधी कधी त्या अफवासुद्धा असतात. त्यामुळे तुम्ही मनी कंट्रोल म्हणा किंवा ब्लूमबर्ग, इकॉनॉमिक टाइम्स सारखे विश्वासार्ह स्रोत जे आहेत ते तपासा. BSE NSEच्या वेबसाईट सातत्यानं तपासा. आणि शेवटची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमधला अनुभवी मेंटर तुम्हाला पॅनिक सेलिंगच्या वेळी योग्य सल्ला देऊ शकतो. हे लक्षात ठेवा की पॅनिक सेलिंगकडे संकट म्हणून न पाहता एक डिस्काउंट सेल म्हणून पहा. चांगल्या शेअर्सवर तुम्हाला डिस्काउंट मिळतोय तर तो खरेदी करा आणि प्रॉफिट कमवा. मित्रांनो, panic selling ही शेअर मार्केटमधली एक सायकल असते, एक टेम्पररी फेज असते, पण ती तुमच्यासाठी संकट किंवा संधी कशी ठरेल हे तुमच्या हातात असतं. त्यामागची सायकॉलॉजी समजून घ्या. तोट्यापासून तुम्ही सावध राहा, लांब राहा. बाय, ट्रेड आणि होल्ड यापैकी तुमच्या स्ट्रॅटेजीनुसार तुम्ही निर्णय घ्या. panic selling नंतरच्या संधीचा फायदा घ्या. तुमचा पोर्टफोलिओ अधिकाधिक मजबूत करा. तुम्ही जर कधी panic selling केली असेल किंवा त्यातून काही प्रॉफिट कमावला आहे का, तुम्हाला काही लॉस झाला आहे का, ते आम्हाला आता कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला लक्षात येईल की बाबा कितपत आमचे व्ह्युअर जे आहेत ते पॅनिक सेलिंगचे बळी पडलेत किंवा ज्यांनी प्रॉफिट कमावला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.